मंडळी, VMi's Khadyayatra मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोमण कुटुंबियांना भेटलो, शाही पुलावची रेसिपी पाहिली आणि त्यांच्याशी छान गप्पाही मारल्या.
पण नंदाताईच्या व्यक्तिमत्वाचे अजून कितीतरी पैलू जाणून घ्यायचे होते, म्हणून आम्ही त्यांच्याकडे सरळ मुक्कामच ठोकला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची बाग बघितली, काकांचं बागेतलं काम पाहिलं.
त्यांची पिंडावळ असे याच्यावरून असे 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 जातात हिवाळ्यामध्ये. हो? आम्ही ते कोल्हे ओरडायला लागले की घाबरायचो. हिवाळ्यामध्ये यायचे कोल्हे. अच्छा. आणि ब्रांचेस निघाले त्यालाही पपया.
आई शपथ, केवढ्या लागल्यात पपया.
हो, आणि या साईडला ब्रांचेस.
वाव, मस्त चिक्कू पण लागले झाडाला. तोवर इकडे नंदाताईने आमच्यासाठी मस्त कुरकुरीत चीज सँडविच आणि चहा तयार ठेवला. मग काय, दोन्हींचा आस्वाद घेतला.
आजच्या व्हिडिओत तिने केलेली अजून एक चटपटीत रेसिपी आपण पाहणार आहोत आणि पुन्हा एकदा तिच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अर्थातच शेवटपर्यंत पहा.
लाल भोपळ्याची bakarbhaji.
नमस्कार, नंदाताई बरोबरच्या ह्या दुसऱ्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि नंदाताईचं पण स्वागत.
नमस्कार.
येस, नमस्कार. तिचे विविध कलागुण आणि शाही पुलाव या दोन्हीचा आपण मागच्या वेळी आस्वाद घेतला, गप्पा मारल्या. स्वयंपाकघर हा विषय इतका मोठा आहे तिचा की त्याच्यावर एक वेगळंच करावं एपिसोड आणि अजूनही काही रेसिपी घ्याव्या असं डोक्यात होतं. आज आपण काय स्पेशल बघणार आहोत?
आज आपण लाल भोपळ्याची bakarbhaji करणार आहोत आणि लग्नाकार्यात नेहमी हीच भाजी असते.
ओके,
नागपूरची स्पेशालिटी आहे.
असं
बाकर म्हणजे तो मसाला आहे त्याचा, म्हणजे कोरडं खोबरं, खसखस हे वाटून त्याच्यात घातलेलं असतं, म्हणून त्याला बाकर म्हणजे ग्रेव्ही थोडक्यात.
बर, ओके ओके. बाकरभाजी, ग्रेव्हीची भाजी.
हां हां
बर, काय काय साहित्य लागतं ते सांग.
हां ठीक. जो आपण लाल भोपळा घेतो तो सालासकट त्याच्या फोडी करायच्या, साल काढायचं नाही,
ओके, अच्छा,
म्हणजे मग त्या एकदम अशा एकजीव होत नाहीत, फोडी गळून जात नाहीत.
मग गळून जात नाहीत. ओके, मग बाकीचं साहित्य दाखवतेस?
बाकीचं साहित्य म्हणजे मोहरी, जिरं, थोडीशी मेथी, हिंग, हळद, लाल तिखट, काळा मसाला, खोबरं आणि खसखस भाजून कुटून घेतले, चिंच त्याचा थोडा कोळ घालायचा आणि त्या गूळ त्या प्रमाणात.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म आपल्याला बर. बरं.
कधी तेल घालते. नेहमीपेक्षा थोडं ह्या भाजीला जास्त घालायचं तेल.
बर. काळा मसाला म्हणलीस पण रंग एवढा काळा नाही, हा घरी केलेला आहे?
नाही, काळा म्हणजे गोडा मसाला म्हणतो ना आपण, ज्या सगळ्या भाज्यांना वापरतो, वांग्याला, मसाले भाताला. मी काळा नाही करत, मला काळा रंग नाही एवढा आवडत, म्हणून मी खूप काळा म्हणजे खोबरं खूप अति भाजलं तर काळपट रंग येतो, किंवा सगळेच पदार्थ खूप भाजून घेतले, जरा कमी भाजले तर मग असा रंग येतो.
ओके. तो मग काळा रंग कोणत्या पदार्थांनी येतो? अच्छा. ओके ओके. रंग असा येतो.
आणि मी ते दगडफूल वगैरे घालत नाही ह्याच्यात मसाल्यामध्ये.
बर बर. आता तेल तापलंय चांगलं.
ठीक आहे, ते थोडं परतून घ्यायचं.
आहा, खमंग वास दरवळला लगेच फोडणीचा.
जिरं, खोबरं, मसाला काळा आणि लाल तिखट.
या पद्धतीची मी अशी फार खाल्ली नाही भाजी कधी.
म्हणून म्हटलं वेगळी हीच भाजी आहे नागपूरची अशी
हा.
चवीला. चिंचेचा कोळ घातला, थोडा गूळ घालायचा.
अगं पण भाजी शिजायच्या आधीच आपण गूळ, कारण जनरली आपण गूळ नंतर घालतो.
हो चालतं, नंतर घालतो. चिंचेच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा मग आमसुलाचं आगळ घालू शकता.
बर. म्हणजे कोकम आगळ जे आपल्याला मिळतं तेही चालेल.
हां हां, ते किंवा आमसुलं 2-3 टाकली तरी चालतात.
अच्छा.
आंबटपणा पाहिजे कारण गूळ घालायचा असतो.
ओके ओके.
आणि मग हे थोडं घातल्यावर परतून घ्यायचं आणि मग थोडं यात पाणी घालायचं.
अच्छा
ताटलीमध्ये पाण्याचं आधण ठेवायचं वरती, म्हणजे खाली लागू नये, खास लक्ष नाही राहिलं तर.
अच्छा. बरं बरं बरं. सुवास इतका म्हणजे दरवळतोय ना, सुगंध. किती वेळ लागतो साधारण शिजायला?
एक 10-15 मिनटं.
ओके. आता आपण ही शिजवून घेऊया.
हो चालेल. एकदा विष्णू मनोहर त्यांची म्हणजे जी बहीण आहे ती माझी मैत्रीण आहे, तर ती मला म्हणाली की नंदा तुझ्या हातच्या विष्णूजींना गुळाच्या पोळ्या दे खायला, तर तुझ्या वेगळ्या असतात म्हणे पोळ्या. तर त्यांना मी ते व्यवस्थित पॅकिंग वगैरे केलं गुळाच्या पोळीला. त्या मग आता नुसती पोळी कशी द्यायची, मग छोट्या ह्याच्यामध्ये तूप नेलं, दुसऱ्या एका छोट्या डबीमध्ये
बर.
लोणचं
लिंबाचं गोड लोणचं घेतलं. त्यांनी ते खाल्लं तिथे आणि ते खुश झाले.
खाल्लं, त्याच्यावर ते खूप खुश झाले.
ते म्हणाले की पॅकिंगही किती सुंदर करून आणलंय म्हणे तुम्ही पदार्थाचं. आणि ते म्हणाले असं करा आता मला 15 किलो लोणचं द्या म्हणे.
इतकं आवडलं त्यांना.
हो, इतकं आवडलं.
हो, त्यांना एवढं आवडलं.
लिंबाचं लोणचं.
लिंबाचं
लिंबाचं गोड उपासाचं लोणचं त्यांना खूप
वा,
भयंकर.
आवडलं. त्यांचा माणूस आला, 15 किलो घेऊन गेला. मी सांगीन तो भाव दिला मला, काहीच
अरे वा.
<laughs> विष्णूजींनी एक कॉम्पिटिशन ठेवली होती
तक्रार नव्हती.
बर.
की तुम्ही तुमचा पदार्थ करा आणि त्याचा व्हिडिओ करून आम्हाला पाठवा,
वन डिश मील करायची होती,
वन डिश मील. म्हणून मग हिने हे केलं, काय, दही पोहे केले.
दही पोहे.
त्याच्याबरोबर पापड होता म्हणजे निरगुंडाचा, आणि मग त्याचा व्हिडिओ मी घेतला आणि मग आम्ही त्यांना तो पाठवला.
अच्छा,
बर
तर ते विठ्ठल कामत ते हे होते, जज होते त्या पूर्ण कॉम्पिटिशनचे.
बर,
बर.
तर त्यांनी हिचा रेसिपी सिलेक्ट केली, म्हणजे हिला बक्षीस मिळालं.
क्या बात आहे.
पण त्यांना हे माहीत नव्हतं की हे काय आहे, म्हणजे
क्या बात.
त्यांनी विचारलं मिरगुंड
मिरगुंड माहित नव्हतं.
मिरगुंड काय प्रकार आहे,
म्हणजे काय आहे, मग त्यांना सांगितलं पोह्याचे पापडच आहेत, बाकी काही वेगळं
पोह्याचे पापड आहे.
छोटे छोटे करतो आपण मिरगुंड.
नाही. हां ते हां
बापरे, आणि केवढं मोठं ऍप्रिसिएशन आहे.
हो हो, तेच आहे.
हां हां.
एवढी आवड तुझी सतारवादनातली आम्हाला दिसली, स्वयंपाकातली आवड आहे. अजून काय तुझे छंद आहेत?
अजून म्हणजे मुलगी लहान होती तर मला असं वाटायचं तिला आपण फ्रॉक घरीच शिवावेत, कारण मशीन होतं सासूबाईंचं.
बर. ओके.
मग मी शिवणाच्या क्लासला गेले, तिथे सगळं लहान मुलांपासून कपडे शिवले, पण माझं जास्त लक्ष ब्लाऊजकडे होतं.
बर.
गुजराती बाई होती, त्यांच्याकडे क्लासला गेले.
अच्छा.
मुलं शाळेत जायची, त्या मधल्या वेळात क्लास करायची.
बर
आणि तिथे त्यांना माझं फिनिशिंग वगैरे खूप आवडलं आणि त्यांचं फिटिंग परफेक्ट होतं अगदी.
बरं बर.
मग माझ्या एका चुलत सासूबाईंनी मला प्रोत्साहन दिलं की तू किती ब्लाऊज शिवशील असेल तर तू आता बाहेरचे ब्लाऊज शिवायला लाग आणि पहिले माझे शिव आणि मी तुला पहिली शिलाई देणार आहे. मी तयार झाले. मग मी ब्लाऊज अखंड आता जवळजवळ 35 वर्ष मी ब्लाऊज शिवते.
क्या बात है.
आणि तर माझ्या डोक्यात होतं की आपण बॅग्स शिकाव्यात.
बर
तर एक मुलगी होती, तर ती लेदरच्या बॅग शिकवायची, तर मी तो क्लास केला आणि लेदरच्या बॅगा तर पुष्कळ केल्या आणि लगेच विकल्या. तर त्याचं दाखवायला माझ्याजवळ काही नाही आहे.
बर बर. पण हे एक मला दिसतंय.
पण लेदरच्या बॅगेबरोबर मी जीनच्या बॅगा अशा हातात म्हणजे पिशवी कम पर्स अशा शिवल्या.
हा हा हा. वाव,
तर आता ही एकच माझ्याजवळ बॅग राहिली शिल्लक.
मस्त. आणि किती छान आहे ही अशी.
पण ते रिबीट आणि सगळं रिबीट मारण्यापासून ते सगळं मीच करते, म्हणजे चेन लावणं वगैरे सगळं.
क्या बात आहे. हे म्हणजे हे ना, वाव.
हां हां
आणि अजूनही इतकं छान आहे, जुनी बॅग दिसते.
हां. म्हणजे सासूबाईंचं मशीन मी खराब केलं, सगळे पार्ट झिजले शिवून शिवून, मग बदलून दुसरं मशीन आणलं.
वा, पण त्याचा पुरेपूर उपयोग केला. तर ही मस्त अशी बॅग आहे जीन्सच्या कपड्याची.
हो, मला रांगोळ्या काढायची खूप आवड होती पहिल्यापासून. शाळेमध्ये 5वी ते 11वी रांगोळीची स्पर्धा असायची आणि त्या स्पर्धेत मला दरवर्षी पहिला नंबर मिळायचा.
हम्म. बर.
पण मी ठिपक्यांची साधी रांगोळी काढायची आणि मग ते गालिच्यासारखे रंग भरायची.
पण ती सुद्धा इतकी छान.
त्यामुळे मला नंबर दरवर्षी माझा ठरलेला होता नंबर.
वा.
मैत्रिणींना वाटायचं हिला कसा काय मिळतो आणि आम्हाला काहीच नाही एवढा काढून. माझ्याकडे दगड आहे असा आणि त्याच्यावर एक वर्ष चातुर्मासात नेम केला की रोज नवीन रांगोळी काढायची.
हम्म. बर.
तर अशा माझ्या बऱ्याच रांगोळ्या झाल्या.
मग माझ्या म्हणजे नातवांनी त्याचा व्हिडिओ पण बनवला होता.
अच्छा.
आणि पाऊस असला की फुलं पानं असं घेऊन रांगोळ्या लॉनवरती, आणि पाऊस नसेल तर दगडावरती. आणि दगडावर फुलांच्या काढल्या तर रांगोळी काढायची, फोटो काढायचा आणि तीच फुलं देवाला व्हायची उचलून.
अच्छा. वा, क्या बात है.
असं करत आले, अजून करते.
मस्तच.
आणि माझे चुलत दीर आहेत अमेरिकेला, प्रकाश सोमण, तर ते माझ्या रांगोळ्यांवर काव्य करतात.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा,
तर आता त्यांचं ते काव्य आणि माझ्या रांगोळ्या असं पुस्तक करायचा विचार आहे माझा.
वाव, खूपच छान.
हां,
तुझ्या या उपक्रमाला मी आत्ताच शुभेच्छा देते. ते लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं.
धन्यवाद.
आणि इतक्या तुझ्या ऍक्टिव्हिटीज बघता तुझ्यावरच एक पुस्तक काढावं असं माझ्या डोक्यात येतंय.
नाही नाही, एवढी काही मी मोठी नाहीये.
आणि तेही, आणि हे पण माझ्या हातात काहीतरी आलंय.
नाही तर हे काय झालं, सासूबाई खूप विणकाम करायच्या आणि त्यांच्याकडे सगळी इंग्लिश पुस्तकं होती लंडनची.
मस्त. अच्छा.
तर ते मला ती भाषा कळत नव्हती आधी, पण त्यांनी मला शिकवलं. त्या पुस्तकात बघून मग आपल्याला पाहिजे तसं थोडंसं कमी जास्त हाईट किंवा हे करायला पाहिजे, तर असा फरक करायचा.
करायला. पण ते एवढं तू शिकलीस,
मी असे छोटे सेट विणले, खूप विकलेत म्हणजे स्वेटर करून.
क्या बात.
आणि हा मी माझा म्हणजे उरलेल्या लोकरींमध्ये जाकीट केलंय माझ्यासाठी.
मोठा ऐक, काय सुंदर आहे खरंच. म्हणजे नुसता वेळ आपला फुकट जाऊ नये ही तुझी तळमळ आहे की नवीन निर्मिती हे तुला आवडतं करायला.
हां, आवडतं करायला. मला दुपारी झोपायला नाही आवडत. <laughs>
तरुणांनी पण हे शिकण्यासारखं आहे. म्हणजे अर्थात तूही तरुणच आहेस असं म्हटलं पाहिजे.
नाही, तरुण कुठली. <laughs> तर मला ना लग्नाच्या आधी शटल वर्क करायची आवड होती खूप.
साडीचं काय आहे गंमत? बर.
तर मी शटलचे असे मोठे मोठे पीस करायची आणि ते ज्यूटच्या बॅगांवर लावायची आणि त्या पिशव्या शिवायची ज्यूटच्या.
हा. अच्छा.
आणि आता मी मग साडीसाठी लेसची पण साडी केलेली होती आणि अशी फुलं करून लावते म्हणजे.
बरं बरं. ओके. वाव, बघा मंडळी किती मस्त हे काम केलंय, खूपच छान दिसतंय.
आणि हे कसं करायचे मी, मला वेळ नाही मिळायचा, तर मुलांना शाळेत सोडायला जायची, मुलाला त्याला घ्यायला जायची, तर आपण आधी जातो, मग अर्धा तास स्कूटरवर उभं राहण्यापेक्षा मी निटलिंग करायची अर्धा तास, आणि TV बघताना विणकाम नाही तर शटल हे कायम करायची.
हम्म. अच्छा, क्या बात आहे. आणखीन एक तू भरलेली साडी मला इथे दिसतेय.
हां, आणि मला एम्ब्रॉयडरीची आवड होती खूप.
काय सुंदर आहे, खूपच छान. म्हणजे ही सगळं बॉर्डर आहे अशी पूर्ण.
हो, पूर्ण 9 मीटर हे असे.
वाव, काय मस्तच. आणि कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर झालंय.
ते मलाच म्हणजे माझ्या आवडीचंच असतं, कोणी सांगितलेलं मला पटत नाही.
हो का?
हां, तर तो सेन्स माझ्या आजोबांकडनं आलाय, कारण की ते आर्टिस्ट होते, ते पहिले फोटोग्राफर होते.
म्हणजे तो एक सेन्स पण आहे तुला. बर.
बोलक्या पहिला जो अलम आरा सिनेमा झाला त्याची फोटोग्राफी माझ्या आजोबांची होती आणि ते पोर्ट्रेट करायचे.
हा हा. का म्हणतेस?
तर ते जे ड्रॉइंगचं अंग आहे ते मला रक्तातून आलंय थोडंसं.
बर.
तर मी दोन्हीकडे क्लास करायची, कारण माझे दिवस भरायला आले होते, मग मला करता नाही येणार, म्हणून इथनं बसने जायची बर्डीवर.
बापरे.
आणि मी तो क्लास कंप्लीट केला पेंटिंगचा.
वा, बघितली तिची.
पेंटिंग आणि शिवणकाम हे माझ्या आईकडनं आलंय.
क्या बात आहे. आणि स्वयंपाकाची आवड.
स्वयंपाक आईकडनं. अजून म्हणजे मी 18 एज कंप्लीट व्हायच्या आधीच कार शिकले होते.
अरे वा,
अँबॅसिडर कार चालवायची.
क्या बात आहे.
<laughs> मी सायकलवर फिरायची नागपूरमध्ये.
बर, अरे वा.
पण आता कार चालवत नाही, नवऱ्याच्या जवळ बसून जाते बाहेर. त्यांना म्हणते तुम्हीच चालवा, मी नाही चालवत.
हो, त्यांना तरी काहीतरी काम शिल्लक राहिलं पाहिजे ना.
हो.
वा वा, मस्तच. एक सेकंद सुद्धा आपलं फुकट न घालवता त्यातून काय अजून करता येईल आपल्याला, म्हणजे नक्कीच ही अजूनही काही काही शिकेल, तिला जर का प्रोत्साहन मिळालं आणि संधी मिळाली तर.
पण आता शरीराने साथ द्यायला पाहिजे फक्त.
ते तर मनात असेल तर देणारच. आणि आमच्याकडून तुला या शुभेच्छाच आहेत की तुला ते साथ कायम मिळो, उदंड आयुरारोग्य तुम्हाला दोघांनाही मिळो.
हो.
आणि तुझ्या या सगळ्या ज्या इच्छा आहेत की तुला अजून काय काय शिकायचंय नवीन, ते पूर्णत्वास जावो.
हो, धन्यवाद.
आणि तुला त्याच्यासाठी इच्छाशक्ती तर आहेच, पण ते सगळं शारीरिक बळही तुला मिळो, ही पुन्हा एकदा तुला शुभेच्छा देते मी.
तुमच्यासारख्यांच्या शुभेच्छांचीच गरज आहे जास्त करून.
येस, त्या मिळणारच आहेत. आणि आता आपण ती आपली रेसिपी पूर्ण करूया.
हो, चालेल.
विशेष सांगायचं म्हणजे नंदाताई खरं म्हटलं तर माझ्यापेक्षाही मोठी, म्हणजे जुन्या पिढीतली असं म्हणायला हरकत नाही, पण तरी तिने आताच्या आधुनिक काळाशी एवढं छान अडॅप्ट केलंय स्वतःला, तर ही मोठी चांगली गोष्ट आहे जी मी त्या या दोघांमध्येही पाहिली आहे. सुरीने चिरणं, बऱ्याचशा बायकांना म्हणजे जुन्या याच्यातल्या की त्यांना सुरीने चिरता येत नाही, म्हणजे विळी लागते.
<laughs> हो, बरोबर आहे.
मस्त शिजली आहे.
काढू?
हो, आणि ग्रेव्ही पण भारी दिसते.
योग्य शिजली आहे. मेल्ट झाले, विरघळल्यासारखी झाली नाही.
नाही, विरघळली नाही.
वा,
आहा, वा, म्हणजे अगदी अशी धाबा स्टाईल,
शाही भाजी.
शाही भाजी,
वरून खोबरं कोथिंबीर.
म्हणजे भोपळ्याची जरी असली तरी शाही.
हो,
भोपळ्याची भाजी तयार आहे. लवकरच आता आस्वाद घ्यायला हरकत नाही.
येस, गरम गरम मस्त. म्हणजे एखाद्या साध्या भाजीला किंवा साध्या पदार्थाला आपण किती लज्जत आणू शकतो ते याच्यावरून दिसतंय बघा. हा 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 हा, एकदम चविष्ट, स्वादिष्ट, खुमासदार असं आपण काही वर्णन करू शकतो. इतकी मस्त दिसते, दिसायलाच इतकी छान आहे, तर टेस्ट मस्त असेल. तू मला म्हणालीस की जेवताना आस्वाद घेऊया, पण मला तेच म्हणजे मला धीर नाही धरवत आहे, त्यामुळे मी आता या
हां, पण तू आत्ताच चव बघ ना मग. हा, घे घे, चव बघून घे थोडी.
तर आता हे मस्त ग्रेव्ही सकट मी जरा भोपळ्याची फोड खाऊन बघते.
चव बघ आता.
अप्रतिम.
वा वा.
म्हणजे असं नाही की आता व्हिडिओ केलाय तर म्हणजे म्हणायलाच पाहिजे, खरोखरच उत्तम झाली आहे. ग्रेव्ही फारच कमाल लागते.
चांगली आहे ना? आवडली ना?
A1. मंडळी, तुम्ही नक्की करून बघा भोपळ्याची बाकरभाजी, बरोबर ना?
बरोबर बरोबर आहे.
Nagpuri style.
हो.
आता मी आताच एन्जॉय करते.
<laughs>
तर मंडळी, आमची नंदाताई आणि तिने केलेले पदार्थ तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि VMi's Khadyayatra हे आमचं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय, पुन्हा भेटू लवकरच.
बाय.
Bye bye.